नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो त्या पंधरा जिल्ह्यातील याद्या बनवण्याचं काम सुरू आहे. कारण की त्या पंधरा जिल्ह्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला होता आणि duskali Anudan सुद्धा मंजूर करण्यात आलेलं होतं. त्यामुळे त्या पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी आहे आणि एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की त्या पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या युद्ध पातळीवर याद्या बनवणे सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या पंधरा जिल्ह्यातील कोणत्या पात्र तालुक्या पात्र तालुक्यातील शेतकऱ्यांच्या याद्या बनवणे सुरू आहे, याचबरोबर या याद्यांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना मदत किती भेटणार, त्या तालुक्यातील एकूण शेतकरी पात्र संख्या किती आहे, याच्या संदर्भात राज्यातील पंधरा जिल्ह्यातील एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला विभाग आहे पुणे आणि पुणे विभागातील पाच जिल्हे पात्र करण्यात आलेले आहेत आणि या पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या युद्ध पातळीवर तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा मंडळ मंडळ अधिकारी असतील यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या duskali अनुदानाच्या याद्या बनवणे सुरू आहे. याच्यामध्ये पुणे विभागातील एकंदरीत नऊ लाख नव्याण्णव हजार नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे बावीस शेतकऱ्यांना नऊशे बत्तीस कोटी सतरा लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये पुणे जिल्ह्यातील पुरंदर सासवड असेल, बारामती असेल, शिरूर घोडनदी असेल, दौंड असेल किंवा इंदापूर असेल या पाचही तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळाचं अनुदान भेटणार आहे. ज्यामध्ये बारामती तालुक्यातील पंचेचाळीस हजार चारशे एकसष्ट शेतकऱ्यांना भेटणार आहे. याच्यामध्ये शिरूर घोडनदी तालुक्यातील पंचावन्न हजार एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांना, याच्यामध्ये दौंड तालुक्यातील बासष्ट हजार सातशे अकरा शेतकऱ्यांना, याचबरोबर इंदापूर तालुक्यातील एकोणतीस हजार नऊशे अठ्याहत्तर शेतकऱ्यांना आणि पुरंदर सासवड तालुक्यातील छप्पन हजार तीनशे साठ शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे. आणि एकंदरीत पुणे जिल्ह्यातील दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना हे दुष्काळाचं अनुदान भेटणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो जिरायत पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार प्रति हेक्टर, याचबरोबर बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या निकषामध्ये दुप्पट वाढ करून राज्य सरकारच्या माध्यमातून ही मदत तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील पाचही तालुक्यातील शेतकऱ्यांच्या याद्या बनवणे युद्ध पातळीवर सुरू आहे आणि याद्या बनवल्याच्या नंतर शेतकऱ्यांना व्हीके नंबर देण्यात येतील आणि व्हीके नंबरच्या नंतर शेतकऱ्यांच्या केवायसी करण्यात येतील आणि केवायसी केल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट हस्तांतरण लाभाद्वारे हे खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या पैसे जमा होणार आहेत. ज्याच्यामध्ये मित्रांनो दुसरा महत्त्वाचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा या पाच या पाचही तालुक्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेलं आहे. ज्यामध्ये या सर्व शेतकऱ्यांना सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये दुष्काळाचं अनुदान भेटणार आहे. ज्यामध्ये बार्शी तालुक्यातील एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकरी, माळशिरस तालुक्यातील एक लाख तेवीस हजार नऊशे ऐंशी शेतकरी, सांगोला तालुक्यातील एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस शेतकरी आणि करमाळा तालुक्यातील एक लाख नऊ हजार नऊशे तेरा शेतकरी आणि माढा तालुक्यातील एक लाख चोवीस हजार सहाशे एकावन्न शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेलं आहे. ज्यामध्ये मित्रांनो सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या याद्या बनवणे सुरू आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील वाई आणि खंडाळा हे दोन तालुक्यातील एक लाख वीस हजार नऊशे तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेले आहे. ज्यामध्ये एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन शेतकरी वाई तालुक्यातील आणि ज्यामध्ये दुसरा तालुका खंडाळा आणि खंडाळा तालुक्यातील अडतीस हजार नऊशे छत्तीस शेतकरी आणि एकंदरीत सातारा जिल्ह्यातील या दोन्ही तालुक्यातील पात्र शेतकऱ्यांच्या याद्या बनवणे युद्ध पातळीवर काम सुरू आहे आणि याद्या बनवले बनवल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जवळपास या दोन्ही जिल्ह्यातील हातकणंगले असेल, गडहिंग्लज असेल, शिराळा असेल, कडेगाव असेल, खानापूर विटा असेल किंवा मिरज असेल हे सहाही तालुके या दोन्ही जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये मित्रांनो हातकणंगले तालुक्यातील सतरा हजार तीनशे चौवेचाळीस शेतकरी, गडहिंग्लज तालुक्यातील सोळा हजार सातशे तेरा शेतकरी या दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर राज्य शासन जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून असेल किंवा तालुका प्रशासन किंवा तालु तलाठी असेल, ग्रामसेवक असतील किंवा किंवा मंडळ अधिकारी असेल यांच्या माध्यमातून हे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. मित्रांनो याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील पस्तीस हजार दोनशे सत्तावीस शेतकरी, कडेगाव तालुक्यातील सतरा हजार एकवीस शेतकरी, याचबरोबर खानापूर विटा तालुक्यातील चौदा हजार चौदा हजार चारशे पंचावन्न शेतकरी आणि एकंदरीत मिरज तालुक्यातील नऊ हजार चारशे सत्तर शेतकरी आणि एकंदरीत या चारही तालुक्यातील जवळपास शहात्तर हजार एकशे चाळीस शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन तालुके पात्र करण्यात आले आहेत, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एक लाख दोन हजार पाचशे पंधरा शेतकरी, सोयगाव तालुक्यातील तेहतीस हजार आठशे अठरा शेतकरी आणि या दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्याचं काम राज्य जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. आणि मित्रांनो पुढचा महत्त्वाचा आणि सगळ्यात जास्त दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणजे जालना आणि जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ आहे. जालना असेल, अंबड असेल, मंठा असेल किंवा बदनापूर असेल, संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ आहे. त्यामुळे भोकरदन तालुक्यातील एक लाख नऊ हजार सहाशे ऐंशी शेतकरी पात्र आहेत, ज्यामध्ये जालना तालुक्यातील एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न शेतकरी, याचबरोबर अंबड तालुक्यातील सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकरी, मंठा तालुक्यातील अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकरी, बदनापूर तालुक्यातील एकोणपन्नास हजार पाचशे दहा शेतकरी आणि एकूण जालना जिल्ह्यातील एक लाख छप्पन हजार पाचशे शहात्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील तेहतीस हजार पाचशे एकोणतीस शेतकरी, धारूर तालुक्यातील त्रेचाळीस हजार तीनशे चार शेतकरी आणि अंबेजोगाई तालुक्यातील बहात्तर हजार एकशे सत्तर शेतकरी आणि एकंदरीत बीड जिल्ह्यातील एक लाख एकोणपन्नास हजार तीन शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा असा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ असून सुद्धा फक्त लातूर जिल्ह्यातील लातूर तालुका पात्र करण्यात आलेले आहेत, आलेला आहे, ज्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार सतरा शेतकरी लातूर तालुक्यातील पात्र आहेत. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी दुष्काळाच्या झळा सोसत आहेत. शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी नाही तरी सुद्धा धाराशिव जिल्ह्यातील तीनच तालुक्यामध्ये तीनच तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये वाशी, धाराशिव आणि लोहारा या तिन्ही तालुक्यातील जवळपास एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये या सर्व तालुक्यातील या पात्र शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील तीन तालुके पात्र आहेत, ज्या ज्यामध्ये मालेगाव, सिन्नर आणि येवला या तिन्ही तालुक्यांचा समावेश आहे. मित्रांनो, एकंदरीत या तिन्ही तालुक्यातील दोन लाख एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये या पात्र शेतकऱ्यांना दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचं अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील चौसष्ट हजार चारशे बावन्न चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न पात्र शेतकरी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेले आहेत आणि एकंदरीत नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या चारही नाशिक विभागातील जिल्ह्यातील चार लाख चोपन्न हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांना पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांच्या केवायसी सॉरी या शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. एकंदरीत मित्रांनो, आता शेवटचा महत्त्वाचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा आणि लोणार हे दोन तालुके पात्र आहेत, ज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील पंचावन्न हजार आठशे चौवेचाळीस शेतकरी, लोणार तालुक्यातील सत्तर हजार सत्तर हजार चौऱ्याऐंशी शेतकरी आणि एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये मित्रांनो या शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्याचं काम सध्या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आणि एकंदरीत जर मित्रांनो आपण जर बघितलं तर या राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यातील बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचं दुष्काळी अनुदान अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे. आता लोकसभेची निवडणूक लगेच काही दिवसावर आलेली आहे, त्यामुळे आचारसंहितेमुळे आता राज्य सरकारला कोणताही जी आर निर्गमित करण्यात येणार नाही. त्यामुळे राज्य सरकारने जे काय मागून दुष्काळ जाहीर केलेले महसूल मंडळे, ज्यामध्ये दुसऱ्या जी आर नुसार एक हजार एकवीस महसूल मंडळे, तिसऱ्या जी आर नुसार दोनशे वीस महसूल मंडळे आणि चौथ्या जी आर नुसार दोनशे चोवीस महसूल मंडळे, या सर्व महसूल मंडळातील दुष्काळग्रस्त जाहीर झालेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मदत वितरित करण्यात करता येणार नाही. कारण की मित्रांनो, आता आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहिता लागल्यावर कोणत्या जरी निवडणुकीची आचारसंहिता जर लागली तर सरकारला कोणताही जी आर निर्गमित करता येत नसतो. त्यामुळे मित्रांनो, आता या शेतकऱ्यांना हे अनुदान लोकसभेच्या निवडणुकी निवडणूक झाल्यावरच मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु सध्या तरी राज्य सरकारच्या माध्यमातून पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना जवळपास हे अनुदान वाटप करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पंधरा जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानासंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.